Welcome to Rashmi's Rasoi. आपण नेहमीच प्रॉन्स मसाला किंवा कोलंबीचं पातळ कालवण खात असतो, पण आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने कैरी घातलेलं कोलंबीचं सुक्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. कैरीतलं कोलंबी बनवण्यासाठी आपण हा एक वाटा कोलंबीचा घेतला. ह्याच्या जवळपास 15 ते 20 कोलंब्या आहेत. नंतर 3 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत. एक मोठा कांदा असा लांबडाच कापून घेतलाय, एक टोमॅटो देखील चिरून घेतलाय, एक मोठी कैरी आपण यूज करणार आहोत. नंतर एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. 2 ते 3 चमचे आपण आलं लसूण क्रश यूज करणार आहोत. 1 चमचा हळद, 2 चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला, गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी ही कोलंबी मी साफ करून स्वच्छ धुवून घेते, नंतर रेसिपी बनवायला आपण सुरुवात करूया. हे बघा, सर्व कोलंबी आपण साफ करून स्वच्छ धुवून घेतलीत. डोक्याचा भाग आहे त्याचं फक्त वरचं टोक काढलं आणि ही शेपूट वगैरे पूर्ण आपण क्लीन करून घेतली आणि 3 ते 4 पाण्यात ही धुवून घेतली आहे. आता लगेचच आपण हा कोलंबी मसाला बनवायला सुरुवात करूया. गॅसवर मी हा पॅन गरम करत ठेवलेला, यात आपण 3 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. पॅनमधलं तेल गरम झालं की आपण सर्वात आधी तेलावर हा क्रश ॲड करणार आहोत. आलं लसूणचा क्रश घेतला, एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा, ही हिरवी मिरची, आलं आणि लसणाचा क्रश आपण थोडा परतून घेऊया तेलावर आणि लगेचच आपण हा चिरलेला कांदा ॲड करणार आहोत. तुम्ही बघितलं असेल का या कोलंबीच्या रेसिपीसाठी मी मुद्दामच थोडा लांबडा कांदा चिरून घेतलाय, कारण का ही कोलंबी बनवताना आपण यात पाणी नाही ॲड करणार. कांदा आता छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, कांदा जवळपास आपला शिजत आलाय. हा लांबडा कापलेला तरी अगदी पातळ पातळ मी हा चिरून घेतलेला. आता यात आपण हळद घालणार आहोत. हळद ॲड केल्यानंतर हा 2 चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. हा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर काश्मीरी मिरची पावडर किंवा लाल मिरची पावडर आणि एक अर्धा चमचा गरम मसाला तुम्ही यूज करू शकता. आता हळद आणि मसाला छान तेलावर परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, हळद आणि मसाला छान तेलावर परतून घेतला. आता ह्या स्वच्छ धुतलेल्या कोलंब्या आपण ॲड करूया. कोलंब्या ॲड केल्यानंतर हे टोमॅटो ॲड करणार आहोत.
नंतर ही चिरलेली कैरी, मोठेच पीसेस कैरीचे केलेत आणि ही तोतापुरी कैरी आहे, ही थोडी कमी आंबट असते म्हणून मी ही पूर्ण कैरी घेतली. चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम हायवरच ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता सर्व इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेत. आता या स्टेजला आपण ह्याच्यावर झाकण देणार आहोत आणि लो टू मीडियम फ्लेमवर एक 7 ते 8 मिनिटासाठी हे शिजवून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, बघून तर कळतं आपल्याला का जवळपास तर हे रेडी झालंय. थोडं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मी हाय करते आणि हे बघा, कैरी पण अगदी इझिली शिजली आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅसची फ्लेम हाय केली आहे. हाय फ्लेमवर मी ह्यात कोथिंबीर ॲड करते आणि तुम्ही बघितलंच असेल का पाणी न घालता किती छान असं आपलं हे कैरी कोलबीचं सुकं रेडी झालंय. आता हे रेडी झालेलं कोलबी कैरीचं सुकं आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. सुंदर असं रेडी झालेलं हे कैरी कोलबीचं सुकं आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलंच असेल की झटपट आणि अगदी मोजकेच इन्ग्रेडियंट्स यूज करून कसं हे सुकं रेडी झालंय. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे कैरी आणि कोलबीचं सुकं आवडलं असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी हे कोलबी आणि कैरीचं सुकं घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कोलबीचं सुकं कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेला ह्या कोलबीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.